हॅलो नमस्ते. आज आपण प्रिन्सेस कटच्या ब्लाऊजचं डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणार आहे. तर बघा, आपले हे ब्लाऊजचं पीस आहे, आपण त्यावर डायरेक्ट मापं टाकून कटिंग करणार. आपण पूर्ण उंची चौदा आहे, त्यामध्ये एक इंच घेतलं पंधरा आणि शोल्डर साडेपाच आणि आपला हा मुंडा खोली हा आपला आहे सहा. बघा या साईडने हे साडेपाच मोजून घेतलं आणि आपलं हे छाती छाती आपला चौथा भाग साडेदहा, आपलं बेचाळीसचं आहे तर चौथा भाग साडेदहा आणि त्यामध्ये दीड इंच. हे बघा, आपलं कमर सदोतीस आहे, त्याचा चौथा नऊ, एक इंच आपला कमर टक्स आणि दीड इंच मार्जिन. हे बघा, हे मार्जिनचे आपण जे रेषा आहे हे जोडून घेऊ. या साईडने दीड इंच आणि असा आकार देऊन घ्यायचा आणि आपला हा पाठीमागचा गळा, पाठीमागचा गळा आपला हा साडेनऊचा आहे, त्यामध्ये आपण अर्धा इंच घेऊ, म्हणजे हा आपण दहा इंचाचा घेऊ. अर्धा इंच आपला शोल्डरमध्ये दाबला जाईल आणि गळा रुंदी अडीच. हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा, असा गोल आकार द्यायचा. जर आपल्याला डिझाईनचा घ्यायचा असेल तर डिझाईनचाही आपण घेऊ शकतो. मी गोल आकार दिलेला आहे. आपला हा पाठीमागचा भाग आहे, आपल्याला प्रिन्सेस कट करायचा आहे. तर आपल्याला हे कपड्यावर डायरेक्ट कपड्यावर कटिंग आहे. तर आधी आपण हा पाठीमागचा भाग आहे हा कट करून घेऊ आणि हाच भाग ठेवून सेम समोरचा भागची कटिंग करून घेऊ. हे बघा, आपला हा पाठीमागचा भाग आपण काढलेला आहे आणि सेम आपण याच्यावर ठेवून असं सेम उतरून घेऊ. बघा, इथे मी दीड इंच वाढवलेला आहे खालच्या साईडने. जेव्हा आपल्याला प्रिन्सेसचा टक्स द्यायचा आहे त्या आकारासाठी. हे बघा, आपला पाठीमागचा भाग आपण ठेवलेला होता तो काढून घेतला आणि आता आपण समोरच्या गळ्याचा आकार देऊ. बघा, समोरचा गळा आपला आहे सात आहे, तर मी सव्वा सात घेतला आणि गळा रुंदी अडीच. असा हा पूर्ण चौकोन तयार करून घ्यायचा आणि गोल आकार द्यायचा.
हे बघा, या साईडने मी चार इंच घेतला आणि या उंचीच्या साईडनेही चार इंच. बघा, आपला हा प्रिन्सेसचा टक्स आहे, तिथून आपण आकार देणार. हे बघा, असा व्यवस्थित गोल आकार देऊन घ्यायचा आणि जे आपलं खाली दीड इंचाचं वाढवलेलं आहे तेही खाली रेष ओढून घ्यायची. आणि आपल्याला प्रिन्सेसचा टक किती घ्यायचा आहे तो आपल्या आवडीनुसार घ्यायचा. मी इथे अडीच इंच घेतलेला आहे आणि हा बघा प्रिन्सेसचा आकार दिलेला आहे आणि या साईडने आपण जोडून घ्यायचं. इथे मी पाऊण इंच आणि जेवढा आपला टक्स वाढवलेला आहे बघा दोन या अडीच आपल्या आवडीनुसार तेवढाच या साईडला माप वाढवून घ्यायचं. हे बघा, जेवढा आपण दोन इंच वाढवलेलं आहे तेवढंच या साईडला वाढवून घ्यायचं आणि आपलं हे पाऊण इंच आणि असे सरळ रेष आपल्या जी उंचीची रेष आहे तिथे जोडून घ्यायचं. हे बघा, आपलं हे प्रिन्सेस कटचं जे माप आहे ते आपण टाकून घेतलेले आहे. आपले हे बेचाळीस मापाचं प्रिन्सेस कट आहे. आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करत आहे. हे बघा, हे मुंडा खोलीचे मी जे आपण समोरचा भागाचा आकार दिलेला नव्हता तो आपण आकार देतो आहे. तर मी याच्यामध्ये जो आपला समोरचा भाग आहे पाऊण इंचाचा तो मी कटिंग करत नाही आहे, कारण जेव्हा आपल्याला हा टक्स जोडला जातो तेव्हा आपला कपडा कमी होतो. तो हा मी शिवताना नंतर कट देते, मी आधीच त्याला कट करत नाही. आता मी फक्त समोरचा जो वरचा भाग आहे तोच कट करते. तर मी जेव्हा शिवून शिवल्यावर तिथे कट करून घेईल. बघा, आपण हे सगळी कटिंग करून घेऊ. जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील. माझे भरपूर व्हिडिओ टाकलेले आहे कटिंगचे, शिवणकामचे, ते तर नक्की बघा. हे बघा, आता आपण हे प्रिन्सेस कटची कटोरी काढून घेतलेली आहे आणि आता समोरचा गळ्याची कटिंग करून घेऊ. आणि जो आपला हा वाढवलेला टक्स आहे तोही कट करून घेऊ. हे बघा, आपले साईड पीस आणि कटोरी हे मध्ये सेंटरमध्ये कट देऊन घ्यायचं. आपले हे साईड पीस आणि कटोरी हे दोघे तयार झालेले आहे.
बघा आपला हा टक्स पॉईंट आपण कितीवर घेतलेला आहे बघा, अकरा साडे अकरापर्यंत घेतलेला आहे. आपलं बेचाळीस मापाचं आहे. तर आपण हे बाहीचे मापं टाकणार. खाल खालच्या साईडने जे आहे ते सरळ रेष ओढून घ्यायचं आणि आपली जी बाही आहे ही साडेसहाची आहे, त्यामध्ये आपण दीड इंच घेणार. आपल्याला साधी बाही आहे ते आपल्याला दीड इंच पलटवायसाठी लागेल. आणि आपली घडी बघा, घडी मी हे दहाची टाकणार, आपल्याला थोडा जोड लावावा लागेल. आणि आपली काय कॅप हाईट मी तीन इंचाची आणि आतमध्ये दीड इंच. बघा बाहीचे आकार देऊन घ्यायचे. बघा असे व्यवस्थित आकार द्यायचे. आणि आपला दंडघेर हा सात आहे अर्धा आणि इथे दीड इंच. आपला दंडघेर चौदा आहे, त्याचा अर्धा सात. हे बघा आपली हे बाहीचे मापं टाकून तयार झालेले आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊ. नंतर आपल्याला शिवताना बाहीला जोड लावावा लागेल. हे बघा हा समोरचा भाग आहे, हा आपण कट करून घेऊ आणि नंतर जोडही लावू शिवताना. पुन्हा नंतर अजून एकदा चेक करून फिनिशिंगमध्ये कट देऊन घेऊ. बघा आपला पाठीमागचा भाग आहे, याचा आपण जो गळ्याचा आकार टाकलेला आहे तो कट करून घेऊ. आणि आपले पाठीमागचे टक्स हे आपला साडेचार रुंदी आणि साडेचार उंची आणि हे अर्धा इंच. खालच्या साईडनेही तसंच करून घेऊ. हे बघा आपली हे कटिंग तयार झालेली आहे. पाठीमागचा भाग, साईड पीस आणि प्रिन्सेसची कटोरी. आपली बेचाळीस मापाची प्रिन्सेस कटची कटिंग तयार झालेली आहे. आता आपण नेक्स्ट व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ आपला शिवणकामचा असेल. तर बघा आपण आता हे शिवणकाम करू. तर हे जे आपलं साईड पीस आहे आणि कटोरी हे दोघं भाग शिदं शिद्यावर उलटं ठेवायची कटोरी आणि बघा असं चेक करून घ्यायचं आणि आपण हे जोडून घेऊ. बघा कपडा एकदम नरम आहे, तर व्यवस्थित हळूवार त्याला शिवायचं आहे, कारण खेचल्याने जास्त लांबेल, तर व्यवस्थित हळूवार लावायचं. जे आपल्या कटोरीचा आकार आहे त्या आकाराप्रमाणे व्यवस्थित हळूवार लावायचं.
हे बघा, आपले साईड पीस आणि कटोरी व्यवस्थित पुरलेली आहे. जर आपण व्यवस्थित लावलं तर ती व्यवस्थित बसते. जर आपण तिला ताणलं किंवा तर ती त्यामध्ये ती लांबते. आपण आता ही डबल शिलाई टाकून घेऊ. हे बघा, आपलं हे जोडून तयार झालेलं आहे. आपण साईड पीस आणि कटोरी आपलं छान पफ आलेला आहे. तसंच आपण दुसऱ्या साईडचंही जोडून घेऊ. बघा, असं समोरासमोर ठेवायचं, नाहीतर एका साईडचं होऊन जातं. सेम आपण तसंच जोडून घेऊ. आपली मार्जिननुसार शिलाई टाकून घ्यायची. आपली जे अर्धा इंच या पाव इंच जी आपली मार्जिंग आहे त्या मार्जिनच्या शिलाईनुसार आपण हे जोडून घेऊ. डबल डबल शिलाई देऊन घेऊ आपण. हे बघा, आपलं हे जोडून तयार झालेलं आहे. हे बघा, आपलं हे बेचाळीस मोठं मापाचं आहे, तर आपण त्याला असे टक्स टाकून घेऊ. बघा, हे टक्स टाकलेच पाहिजे असं काही नाही आहे. आपण जे मोठं माप आहे त्याच्यासाठी टाकतो. जरी नाही टाकलं तरी चालतं, पण टाकल्याने काय होतं, जे आपलं कटोरीला खोल भाग छान मिळतो आणि व्यवस्थित बसते. आपण मोठ्या मापासाठी टाकतो हे, छोट्या मापाला नाही टाकलं तरी चालतं. प्रिन्सेसमध्ये आपण हे थोडे टक्स टाकून घेतो. हे बघा, याच्याने खोल भाग छान येतो. जर तुम्हाला टाकायचं नसेल तर तुम्ही नाही टाकलं तरी चालतं. मी टाकून घेतलेले आहे. आणि जर आपला हा थोडा सरळ कट करून घ्यायचा.
बघा आपली हे कमरपट्टी समोरच्या भागाकडची आपण एक दीड इंचाची घ्यायची, एका साईडने पलटून घ्यायचा आणि ती पट्टी शिऱ्यावर उलटी लावून आतमध्ये पलटून घ्यायची. जशी आपण कमरेला पट्टी लावतो तशा समोरच्या भागाला आपण ही पट्टी लावणार आणि हे आतमध्ये पलटून घ्यायचं. म्हणजे नंतर आपण तुरपाई केली तरी चालेल आणि शिलाई जरी ठेवली तरी तेही चालेल. हे बघा आपले असे हे तयार झालेले आहे समोरचा भाग. तसंच आपण सेम दुसऱ्यालाही करून घेऊ. बघा आपण सेम तसंच पट्टी पलटून घेतल्या. आपले हे दोघी भाग तयार झालेले आहे. आता आपण याला काच बटन पट्टी लावणार. बघा आपली हे बटन पट्टी आहे, हे दोन इंचाची घ्यायची आणि उलट्या साईडने लावायचं आणि सीधा भागावर पलटवायचं. हे बघा हे पट्टी आपल्याला जेव्हा एक या सव्वा इंचाची ठेवायची आहे त्याप्रमाणे ठेवायचं आणि शिलाई मारून घ्यायची. बघा हे बाहेर येते ही पट्टी ही आपली बटनची आहे आणि जी आतमध्ये जाते ती काचची पट्टी. बघा आपला प्रिन्सेसचा स्टफ छान आलेला आहे, पफही त्याला छान आलेला आहे. आता आपण ही दुसरी काचपट्टी लावून घेऊ. ही समोरच्या भागावर ठेवून उलट्या साईडने पलटली जाते, म्हणजे आतमध्ये पलटली जाते ही. याच्यावर आपण दाब शिलाई देऊन घेऊ. पुन्हा वरच्या साईडने पण दाब शिलाई देऊन घ्यायची.
आणि या साईडने शिलाई टाकून घेऊ. नंतर तुम्ही खोलून तुरपाई करू शकता. बघा आपल्या दोघी साईडच्या काच बटन पट्टी लावून तयार झालेल्या आहे. आपला पाठीमागचा भाग आहे, याचे आपले कमरचे टक्स आपण टाकून घेऊ. बघा आपण हे साडेचार रुंदीचे आणि साडेचार उंचीचे घेतलेले टक्स आहे आणि अर्धा इंच आपली हे मार्जिन. आपण पुन्हा शिलाई रिटर्न आणू, म्हणजे वरच्या साईडने लॉक होतं. बरेच वरच्या साईडने कट करून टाकता, तर वरच्या साईडने कट नाही करायचं, म्हणजे ब्लाऊज वापरताना ते शिलाई निघते. तर वरच्या शिलाई आपण जेव्हा शिलाई मारतो तेव्हा रिटर्न आणायचं, म्हणजे त्याच्याने लॉक होतं. बघा या साईडने अर्धा इंच कट करून घ्यायचं आणि आपली ही कमरपट्टी लावणार आपण. कमरपट्टी बघा, जी आपली एक दीड इंचाची पट्टी घ्यायची आणि ते एका साईडने पाव इंच दाबून घ्यायची आणि ही कमरपट्टी आपल्या पाठीमागच्या भागावर शिद्यावर उलटी ठेवून जोडून घ्यायची. हे बघा आपण ही शिलाई टाकून घेतली. पुन्हा हिच्यावर आपण दाब शिलाई देणार. ही दाब शिलाई आपल्या पट्टीच्या साईडकडे द्यायची आणि नंतर हिला पलटून घ्यायची. बघा आता आपण तिच्यावर शिलाई टाकतो आहे. नंतर इथे तुरपाई करून घ्यायची. ही शिलाई काढून आपण तुरपाई टाकून घ्यायची. हे बघा आपली एक कमरपट्टी लावून तयार झालेली आहे. बघा व्यवस्थित छान लागलेली आहे आपली कमरपट्टी. आता आपण बघा आता आपण आपली बाही तयार करू. बघा आपल्या जो बाहीला जोड लागणार होता तो आपण जोड लावून घेतलेला आहे. दोघी बाह्यांना जोड लावलेला आहे. आणि बघा एका साईडने आपण पाव इंच पट्टी पलटून तिच्यावर शिलाई टाकून घ्यायची.
हे बघा, आपली ही साधी बाही आहे. तर आधी पाव इंच पलटवून पुन्हा एक इंच पलटवावं लागतं, कारण आपण मापं टाकताना त्यामध्ये दीड इंच घेतलेलं होतं. तर त्या या पट्टी पलटवण्यासाठी आपण जास्त घेतो. आणि आता ही पट्टी आपण पलटवणार. हे बघा, अशा व्यवस्थित हळूवार पलटवायची. जर आपण तिला खेचलं तर ती लांबते किंवा ती क्रॉसमध्ये होते, मग तर व्यवस्थित हळूवार लावायची. बघा, आपली ही बाही तयार झालेली आहे. तशीच आपण सेम दुसरी त्याचप्रमाणे करून घेऊ. पाव इंच पलटून एक इंच आतमध्ये. हे बघा, आपली दुसरी बाही तयार झालेली आहे. दोघी बाही आपल्या तयार झाल्या पलटून व्यवस्थित ठेवून आपण याला आकार देऊन घेऊ. हे बघा, आपले हे समोरचा भाग, पाठीमागचा भाग आणि बाह्या हे आपलं एवढं तयार झालेलं आहे. आता आपण जोडून घेऊ. बघा, आपला पाठीमागचा भाग आहे आणि आपले समोरचा भाग. आता आपण हे यावर ठेवून शोल्डर जोडून घेऊ. बघा, शोल्डर आपण हे अर्धा इंच या मापानुसार जोडून घेऊ. जर आपला खोल गळा असला तर आपल्याला गळ्याकडे थोडं जास्त दाबायचं असतं. बघा, दोघी साईडने मी अर्धा इंच नुसार दाबून घेतलेलं आहे आणि असे व्यवस्थित चेक करायचं. जर आपल्याला थोडंसं एक्स्ट्रा वाटलं, दोरे वाटले तर ते कट करून घ्यायचे. ही बघा, आपली ही बाही आहे. जो खोल भाग आहे तो समोरून ठेवायचा आणि उंच भाग आहे तो पाठीमागे. आणि आपला जो शोल्डर आहे शोल्डरपासून बाहीचा सेंटर ठेवून जोडून घ्यायचं. बघा, बाही जी लावताना अशी खेचायची नाही, व्यवस्थित हळूवार लावायची. जर आपण खेचलं तर ती एक साईड लांब होते. पुन्हा आपण दुसऱ्या साईडने शोल्डरपासून बाही जोडून घेऊ. बाही आपण शोल्डरच्या सेंटरपासून लावली तर व्यवस्थित बसते आणि आपण एक साईडने लावत घेतले तर ती एका साईडलाच येते आणि ती तिरपीही होते. त्यासाठी आपण शोल्डरच्या सेंटरपासून बाही लावायची दोघी साईडला. बघा, पुन्हा आपण डबल शिलाई टाकून घ्यायची.
बाहीला आणि कटोरी, साईड पीस, योगपट्टी यांना डबल शिलाई टाकायच्या. बघा आपल्या बाहीला डबल शिलाई टाकून तयार झालेली आहे. बघा आपण हे बाही व्यवस्थित आपली छान लागलेली आहे. तसेच आपण दुसऱ्या साईडची ही बाही सेम त्याच पद्धतीने लावून घेऊ. बघा हे दुसऱ्या साईडची बाही ही आपली लावून तयार झालेली आहे. हे बघा आपल्या दोघी साईडच्या बाही लावून तयार झालेली आहे. आता आपण गळ्याची पायपिंग करणार. बघा आपली हे क्रॉसमध्ये ज्या पट्ट्या आहे त्या आपण जोडून घेतल्या आणि क्रॉसची पट्टी आपण पायपिंगची तयार करून घेतलेली होती. आणि ही पट्टी आपलं जे गळ्याचं आहे त्यावर ठेवून जोडून घ्यायची. जो आपला गळ्याचा गोल भाग आहे तिथे असं गोल फिरवायचं, सरळमध्ये नाही लावायची. जसं आपल्या गळ्याचे आकार असले त्या आकारानुसार पट्टी फिरवायची, म्हणजे व्यवस्थित गोल आकार येतो. आणि पट्टी लावताना पट्टीला खेचायचं नाही, व्यवस्थित हळूवार लावायची. जिथे आपला जो पाठीमागचा गोल आहे त्या गोलनुसार पट्टी लावायची. बघा आपण ती पट्टी लावून घेतलेली आहे आणि जे गोल भाग आहे तिथे कट करायचं, सगळीकडे असे कट देऊन घ्यायचे, म्हणजे त्याच्याने लवकर पलटते आणि पायपिंग व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येते. आता आपण ही पायपिंग तयार करून घेऊ. बघा पायपिंग करताना थोडा वेळ लागतो, पण व्यवस्थित हळूवार करायचं, कारण जो आपला जो कपडा आहे तो पायपिंगच्या आतमध्ये घेऊन व्यवस्थित बारीक अशी आली पाहिजे. हे बघा आता माझी पायपिंग व्यवस्थित छान बारीक आलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर हे मी पूर्ण पायपिंग अशी करून घेतली आणि शेवटी जे आपल्याला आहे ते असं लॉक करून घ्यायचं. हे बघा इथे असं शेवटी असं लॉक करून घ्यायचं. हे बघा आपली पायपिंग तयार झालेली आहे. आता इथे मी हुक लावण्याचे व्ही आकाराचे टाकून घेऊ. आपण हे शिलाईचे व्ही आकाराचे टाकून घेऊ. हे आपण विणकामही करू शकतो.
बघा शेवटी असं लॉक करून घ्यायचं. आपले हे व्ही आकाराचे टाकून झालेले आहे हुक लावण्यासाठी. बघा आपली पायपिंग छान व्यवस्थित आलेली आहे. आता आपण फिटिंग करून घेऊ. बघा असं व्यवस्थित ब्लाऊज करून घ्यायचं. बघा आपला दंडघेर हा सात आहे आणि आपलं हे छातीचं माप आपलं हे बेचाळीसचं आहे, तर आपण साडेदहाची गडी घेऊ. बघा हे साडेदहावर लावलं आणि सदोतीस आहे आपल्याला, ते मी साडेनऊ घेतलं कारण पट्टी आपली पुढे अर्धा इंचाची आहे. आणि हे जोडून घ्यायचे पॉईंट, हे आपलं फिटिंगचं माप आहे. हे बघा या पट्टी सोडून इथून नऊ इंचापासून आहे. पट्टी जर धरली तर आपलं साडेनऊ येते, पट्टी सोडून नऊ. बघा आपला पाठीमागचा भाग आहे हा डबल करून आपण तिथं हे नऊवर निशाण लावू दोघी साईडने. आपला पाठीमागचा भाग आहे हा. हे फिटिंग आपण अशा प्रकारे करतो. आणि आता हे आपण फिटिंगच्या शिलाया टाकून घेऊ. सुरुवातीला लॉक करून घ्यायचं, शेवटी पण लॉक करून घ्यायचे आणि साईडला आपण तीन चार शिलाया टाकून घेऊ या मार्जिनच्या शिलाया. आणि जे असं थोडं एक्स्ट्रा आहे ते कट करून घ्यायचं, कारण आपण प्रिन्सेससाठी आपण दोन इंच जास्त घेतलेलं होतं. दुसऱ्या साईडने आपण तसंच करून घेऊ. आपले हे कमर आपण नऊ, छाती साडेदहा आणि दंडघेर सात असे मापं टाकलेले आपण फिटिंगचे. बघा साईडचे मार्जिनचे शिलाई आपण दोन दोन चार एक्स्ट्रा टाकून द्यायच्या आणि साईडचं थोडं उरतं ते कट करून घ्यायचं, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येतं.
हे बघा, आपले हे फिटिंग टाकून तयार झालेले आहे, म्हणजे आपलं ब्लाऊज तयार झालेलं आहे. आपलं हे बेचाळीस मापाचं प्रिन्सेस कटचं ब्लाऊज आपण डायरेक्ट कपड्यावर कटिंग करून शिवलेलं आहे. आपण कटिंगही केलं आणि शिवणकामही एकाच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण नक्की बघा आणि लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. हे बघा, आपलं ब्लाऊज छान शिवून झालेलं आहे. बघा, आपल्या प्रिन्सेस कटोरीचा आकारही छान आलेला आहे. अशा प्रकारे आपण बेचाळीस मापाचं प्रिन्सेस कटचं ब्लाऊजची कटिंग आणि शिवणकाम केलेलं आहे. तो व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. मी बरेच प्रिन्सेस कट ब्लाऊज टाकलेले आहे, ते पण व्हिडिओ नक्की बघा.